कोऑप आहे कविंग्टन ब्रँचचं. मग ट्रक ट्रक, ट्रॅक्टर काही घेऊन आले तू, धान्य, पेस्टिसाइड काही वजन करायचं असलं आणि थोडेफार मेकॅनिकलचे पार्ट्स, सप्लायज पण मिळतात, इंजन ऑइल, डिस्क तसं.
इथं वजन काटा आहे. हे ऑफिस आहे म्हणजे मेन.
ऑफिस आहे.
आणि इकडच्या बाजूला?
हे आहे आपलं ग्रेन स्टोरेज आहे. 8 महिने प्रोडक्शन चालू असते, फार्मिंग चालू असते. मग सगळं फार्मिंग केलेलं सगळं ग्रेन आणून इथं स्टोअर करणार.
धान्य, अन्नधान्य.
हा, धान्य स्टोअर करणार. आता हे तर फार्मरच आहे बघ, पेस्टिसाइड आणि फर्टिलायझर घेऊन चाललाय तो.
हा, ते फार्मरचा ट्रक आहे.
एका एका ह्याच्यात, दोन्ही ह्याच्यात तेच आहे, ते अमोनियाच आहे.
धान्य आत व्यवस्थित टिकण्यासाठी काय करतात, काय कंट्रोल?
लायनर असतंय आत स्टोरेज मध्ये.
हा.
लायनर आणि कंपार्टमेंट केलेलं असतात, किती धान्य स्टोअर करायचं आहे त्या हिशोबानं. मग ते लायनर लावून मग धान्य सोडतात. मोटर पंप असतात, पंपनं मग लोडिंग अनलोडिंग चालू असते.
हे धान्य व्यवस्थित आणि जास्त दिवस टिकण्यासाठी आतले टेम्परेचरसुद्धा कंट्रोल केलेले हे असते. असं स्टोरेज प्रत्येक गावामध्ये असते.
होय, आणि ओक्लाहोमाची स्पेशालिटी हीच आहे की अख्ख्या युनायटेड स्टेट्समध्ये सगळ्यात जास्त ग्रेन स्टोरेज इथं ओक्लाहोमामध्येच आहे.
ओके. आता संध्याकाळचे 7 वाजलात, पण दिवसभर तुम्हाला इथे शेतकरी भरपूर मोठे मोठे त्यांचे ट्रक घेऊन येताना दिसतात.
हे शासनाचं आहे का?
होय.
शेतकऱ्यांना जे डिझेल दिले जाते ते डाईट डिझेल असते. एक वेगळ्या प्रकारचा कलर त्या डिझेलला असतो, जसे आपल्याकडे ब्लू रॉकेल मिळते त्या प्रकारे. हे डिझेल टॅक्स फ्री आणि कमी किमतीमध्ये त्यांना दिले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.